रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये त्यांचे पाचव्यांदा त्यांचा विजय झाला म्हणून अभिनंदन करण्याचा फोन केला. आपण सर्वांनी वर्तमानपत्रात वाचलं असेल. ते औपचारिक प्रक्रिया असते, एक अध्यक्ष कोण निवडणुकीत विजयी केला तर त्याला अभिनंदन मी केलं. पण त्यांनी मग पुढची जी गोष्ट आहे ती आता जाहीरपणे काय आम्हाला कोणी सांगितले नाही, पण काय झालं ते तुम्हाला सांगतो मी की पुतीनला अठ्ठ्याऐंशी टक्के मतं पडली म्हणून मोदींनी त्यांचं अभिनंदन केलं. म्हटलं तुमचं काय गुपित आहे, तुम्हाला अठ्ठ्याऐंशी टक्के मतं पडली. ते म्हटलं सोपं आहे, आमच्या विरोधात उमेदवार कोण नसला की मतं पडतात, तुमच्या विरोधात देखील कोणी उमेदवार ठेवूच नका. आणि त्याची प्रचिती काल आली, काल केजरीवालना त्यांनी तुरुंगात टाकलं, दुसरे मुख्यमंत्री हेमंत सोरेनना टाकलं, केजरीवालना टाकलं. आता आमचे बाकी मुख्यमंत्री आहेत त्यांना मी सांगितले जरा काळजी घ्या, कारण आता पुतीननी सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्ष नसताना किंवा विरोधी पक्षाचे हात बांधून पैसे गोठवून मग निवडणूक लढून मग जिंकायचं आणि मग तिसऱ्यांदा मी विजयी झालो असं सांगायचं. लोकशाहीला अत्यंत प्रचंड मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते आपली जबाबदारी ते काम करतायतच. अगदी खूप उत्साहाचं वातावरण पुण्यात आहे रवींद्र धंगेकरांना उमेदवारी मिळाल्यानंतर. परंतु सामान्य नागरिकांना जे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत त्यांना माझी विनंती आहे की आता या देशातील लोकशाही वाचवायचं काम हे सामान्य नागरिकांना करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली महान राज्यघटना आपल्याला टिकवून ठेवायची असेल तरी निवडणूक जनतेनं हातात घेतली पाहिजे. आम्ही तर ताकदीने लढणारच आहोत, आमचे हात मागं बांधले असले तरी आमचा न्यायालयावर विश्वास आहे, घटनेवर विश्वास आहे की कितीही बेकायदेशीर कायदे नरेंद्र मोदींनी आमच्यावर लादले, आमच्यावर प्र-, किती अत्याचार करायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या माध्यमांनी, तरी देखील आम्ही डगमगणार नाही. आम्ही या निवडणुकीला ताकदीने सामोरं जाणार आहे आणि मला खात्री आहे हे जे काही प्रकार चाललेले आहेत, महाराष्ट्राची जनता या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मोठ्या बहुमतानं आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.